श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थांच्या समाधी लीलेचा मन हेलवणारा प्रसंग. समस्त जीवांस Akkalkot मध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्ममूर्ती चैत्रवद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके अठराशे सन अठराशे अठ्ठ्याहत्तरला समाधी लीलेचे निमित्त करून पृथ्वीतलावरून गुप्त झाली. प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळी दोन प्रहरांपर्यंत एखादी विपरीत गोष्ट Akkalkot आत घडणार आहे याची जराही कल्पना कोणास नव्हती. मागील पंधरा दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवत होते खरे. बारा दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून स्वामींनी थोडी पेज घेतली. मग त्यांना निजविले. तेव्हा बाळप्पांनी सुपारी दिली, तीही स्वामींनी घेतली. राणीसाहेब तिथेच होत्या. त्यांना खूप आनंद झाला. आता माझ्या महाराजांना भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थ कृपेने साधुत्वाला पोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा ठोका चुकला होता हे खरे. समर्थ सेवेकरी बाळप्पा यांना बराच अदमास असावा, कारण Akkalkot आत त्वरेने हजर होण्याच्या तारा त्यांनी काही स्वामीभक्तांस केल्या होत्या. त्यानुसार मुंबईचे केशव नाईक Akkalkot आत पुत्र रामचंद्र यांच्यासमवेत दाखल झाले. पुढे पंचवीस जुलै एकोणीसशे पंचवीसला साईलीला मासिकाच्या संपादकांना रामचंद्र नाईकांनी हे वृत्त कळविले होते. ते म्हणतात, आम्ही Akkalkot आत पोचलो तेव्हा ती दिव्य भूमी स्तब्ध भासली. त्या नगराची हालचाल थांबली होती. जणू महाराज पेठेतल्या चोळप्पांच्या मठात असतील म्हणून आम्ही तिथे गेलो तर तिथे सामसूम होती. काहीच कळेना. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरूही हंबरत होते. काहीतरी भयंकर घडले हे ओळखून आम्ही ते तसेच वटवृक्षाकडील स्थानावर धावत निघालो. श्री स्वामी समर्थ.
ओम श्री सद्गुरू Akkalkot निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.